Hello, hi, good morning. कसे आहात सगळे? कालच्या व्लॉगमध्ये मला रांगोळी डिझाईन्स दाखवती आली नाही, कारण अ, कालचा व्लॉग जरा फिरायलाच गेला होता. आज मी ना ही सिम्पलशी रांगोळी डिझाईन आणली आहे आणि हे बघा, तुम्ही पाहू शकतात, हे कुठल्या पण फेस्टिव्ह ओकेजनमध्ये आम्ही काढू शकतो. आता थोडक्यात सांगू म्हणजे आमची मकर संक्रांती आली आहे आणि ती आम्ही सर्वजण महाराष्ट्रामध्ये अ, साजरी करतात. म्हणजे आमच्याच नाही तर खूपशा राज्यामध्ये, अ, जसं की तामिळनाडू, गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा ह्या राज्यामध्ये ते साजरे करतात. आता ते कसे करतात मला माहिती नाही, पण आमच्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण छोटे होतो ना, तेव्हा आम्ही मुली एक साडी अरा अरेंज करायची आणि ते नेसून एका वाटीमध्ये अ, तिळगूळ घ्यायचो आपण आणि सगळ्यांच्या घरामध्ये जाऊन एकमेकांना तिळगूळ देऊन, तिळगूळ घ्या व गोड गोड बोला असे म्हणून आम्ही मोठ्यांचे आशीर्वाद घ्याय घ्यायचो आणि छानसे तेव्हा म्हणजे असं अ, म्हणजे फोटोज वगैरे, फोटो शूटिंग हे असलं काहीच नव्हतं. बट हो, आठवणी आहे आणि मजा पण येत होती तेव्हा. सो रांगोळी झाल्यावर मी ना जे काही माझं अ, सकाळच्या नाश्त्याचं आवरावर होती ती मी ना आटपून घेतली आणि अ, एक स एक बाजूला मी ना अ, पाणी ठेवलं होतं गरम करायला आणि आज नाश्त्याला मी ना भाकरी बनवली आणि अ, भाजी होती. ही अ, तांबडीमध्ये धवी भाजी असते ना, ती होती, निवडून मी ठेवली होती ही आणि ती चांगली साफ करून घेतली. साफ केल्यावर जरा कांदा, मिरची वगैरे सर्व काही शिणून घेतली. म्हणजे पालक भाजी जी असते ना, ती आमच्या शरीराला खूप छान असते. म्हणजे अ, एक आठवड्यामधनं जे काय सात दिवस आहे त्याच्यामधनं बहुतेक पाच दिवस तरी आमच्या शरीरामध्ये ही जायलाच पाहिजे. तेवढीच आम्हाला अ, चांगली अ, म्हणजे आमचं शरीर पण चांगला राहतो आणि आमची तब्येत पण चांगली राहते. आणि हो, आम्ही आता चपात्या नाही खात. मला फग मला चपात्या पण चांगले बनवता येते आणि मी भाकऱ्या कधी बनवल्याच, पण आता हळूहळू मला जमायला लागले ते. गेल्या एक ते दीड वरस मी हे भाकऱ्या बनायला बनवायला स्टार्ट केलं आणि मी ते पीठ मिक्स करून कसं करते आणि हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. खूप पौष्टिक आहे ते. सर्व काही मिक्स करून किती किले किलोचे घालते मी आणि त्याच्यामध्ये काय काय घालते हे मी तुम्हाला सर्व सांगेल. जर का तुम्हाला ही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अ, हे तुम्ही बघू शकतात. ॲक्च्युली व्हिडिओ मी ना फास्ट फॉरवर्ड केला म्हणून ते तुम्हाला अ, लवकर लवकर म्हणजे पटापट दिसतात की अ, हां, म्हणजे कोणी पण म्हणेल की किती फास्ट बनवते, तर पण तसं काहीच नाही. वेळ लागतो, टाईम लागतो आणि गरम पाण्यामध्ये जर का आम्ही केलं तर ही अ, छान होतात भाकरी. आणि हा बघा माझा स्वयंपा म्हणजे अ, सकाळचा नाश्ता झाला आहे आणि मी ना हेअर मास्क केला होता आणि तो आज हेअर मास्क लावला मी ना. सो असा संपवला मी ना आमचा आजचा दिवस. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.